Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि खरं तर दादा, तुम्हाला या सगळ्याची कल्पना नंतर कळाली. या महाराष्ट्रातील सगळ्या मित्रपरिवारांनी ठरवलं दादांचा वाढदिवस आता एक वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा आणि या शिवनेरी गडावरती सगळा मित्रपरिवार एकवटला. सकाळपासून आम्हाला काल वाटत होतं का पावसामुळं व्यत्यय येईल. सकाळी सात वाजता एवढा पाऊस पडत होता आणि अचानक आठ वाजता पाऊस बंद झाला, तर आतापर्यंत पाऊस बंद झालेला आहे. खरं तर मी तुमच्या सगळ्यांचं या शिवजन्मभूमीमध्ये स्वागत करतो. कार्यक्रमाला उशीर झाला याची कल्पना आहे. यानंतर आपले शिवव्याख्याते खोत सर आपल्याला या ठिकाणी व्याख्यान देणार आहेत आणि त्यानंतर आपला दादा या ठिकाणी शपथ देणार आहे आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होणार आहे. जाताना आपल्याला सगळ्यांना जेवण करून जायचंय. महालक्ष्मी लॉन्स खाली उतरल्यानंतर त्या ठिकाणी जेवणाची सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे आणि पण कार्यक्रम संपल्यानंतर केलेली आहे. सकाळपासून या सगळ्या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं. माझ्या मित्रपरिवारांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. पवाडेवाले असतील, कॅमेरेवाले असतील, पाणीवरती आणण्यापासून तर नाश्त्याची जेवणाची व्यवस्थेपर्यंत सगळ्या ज्या काही सोयी केल्या, त्याच्याबरोबर म्हणजे आपण कुठलीही कसर ठेवली नाही. अँब्युलन्स उभी आहे, आरोग्य खात्याची लोक उभी आहेत, साप पकडणारे आपल्या बरोबर आहेत. यामध्ये म्हणजे सगळी व्यवस्था आपण केलेली आहे. कोणाला काही जर साप जर निघाला तर ते पकडणारे सर्पमित्र सुद्धा आपल्या बरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे असे सगळ्या प्रकारची व्यवस्था आपण केली. त्याच्यातून जर काही चूकभूल झाली असेल तर एक दादांचा सहकार्य या नात्याने आपण आम्हाला या करावा आणि मी दादांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.